हाय, हॅलो, नमस्कार. मी Amit Bhanushali म्हणजे तुमचा आवडता अर्जुन सुभेदार आणि तुम्ही आहात आमच्या सेटवर ठरलं तर मगच्या. आज सगळे मेंबर्स आहेत आणि आज आज आमच्या फॅमिलीमध्ये पूर्णाजी परत आलेली आहे. आणि गेस करा कोण आहे? Rohini Hattangadi ताई, सच अ सिनियर ॲक्ट्रेस, ज्यांना लहानपणापासून फिल्म्समध्ये, सिरियल्समध्ये बघत आलो आहे, नाटकांमध्ये बघत आलो आहे. आज त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करण्याचा अवसर मला प्राप्त होतो आहे. मला खरंच खूप लकी असाल, मी खूप लकी असं मला वाटतं आहे. खूप काही शिकायला मिळेल त्यांच्याकडनं. आणि अं, आताच आम्ही एक सीन शूट केला आहे आणि त्या खूप मस्त आहेत, एकदम लवी डवी, जॉली जॉली, मज्जा येते खूपच.
बरं, अ, नक्कीच अमित, कारण पूर्णाजी म्हणजे अ, ज्योतिताईला सगळेच मिस करत होते, कारण सीन त्यांचे कंटिन्यू प्रेक्षकांना पुढे पाहायचेच होते आणि तसे सीन लागणारच होते, पण अनफॉर्च्युनेटली वेगळी वाईट बातमी आली. सो काय सांगशील की आज जरी रोहिणीताईची एंट्री झाली तरी पूर्णाजी म्हणजे ज्योतिताईंना किती मिस करताय? कारण त्या गेटअपमध्ये आल्यावरती अ, डोळ्यासमोर तर अ, ज्योतिताई तर आल्याच असतील.
खरं सांगू तर ती जी खुर्ची आहे आजीची, जिथे आजी नेहमी बसते रिडिंगसाठी आम्ही जेव्हा बसतो, जेवण करताना आम्ही जेव्हा बसतो, ती खुर्ची आजपर्यंत रिकामीच होती. आणि अ, ज्योतिताई, त्यांची जागा आयुष्यात कधीच कोणी घेऊ शकत नाही. बऱ्याच आठवणी आहेत. शो सुरू झाला त्यापासून आत्तापर्यंतच्या प्रत्येक दिवशी आम्ही सेटवर भेटायचो, खूप मस्ती करायचो, धमाल करायचो. ती नेहमी खाऊ घेऊन यायची पुण्यावरून आली की आमच्यासाठी आणि अम, खूप लाड करायची मला. एक आजी असल्यासारखंच खूप प्रेम करायची मला. सो त्यांची जागा कधीच कोणी घेऊ शकणार नाही. हो, पण एक अ, नवीन जागा नेहमी तयार होते आणि ती जागा आता रोहिणीताईसाठी निर्माण होणार आहे.
बरं अमित, तुला माहिती होतं का की ज्योतिताईची जागा म्हणजे पूर्णाजीचा कॅरेक्टर जर करायचं झालं तर बरीच नावं सोशल मीडियावरती सुद्धा व्हायरल होत होते. सो तुला आधी कल्पना होती का की या मालिकेत अ, जर झालं तर मग रोहिणीताईचीच एंट्री होऊ शकते किंवा काय असं?
माझी अशी इच्छा होती की त्या यायला हवेत, because रोहिणीताईंचा फेस आणि त्याचा त्यांचा ॲक्टिंग परफॉर्मन्स आजपर्यंत बघत आलो आहे. त्या अ, गोडसुद्धा आहेत, त्या रागवतात पण, त्या प्रेमसुद्धा करतात. सो त्या प्रत्येक एक्सप्रेशन्स आणि अम, अम, त्या स्वीट पण दिसतात, त्या अ, काय म्हणतो आपण, अँग्री वुमन पण दिसतात. सो परफेक्ट कॉम्बिनेशन होता. ज्या ज्योतिताईंमध्ये एक्सप्रेशन्स होते ते त्यांचा फेस होता जसा स्वीट पण आहे आणि रागवतात पण आणि प्रेमाने पण रागवतात, तसंच आहे. सो एक आतून इच्छा होती आधीपासूनच की अ, त्या यायला हवेत आणि अ, देवाने ऐकली बहुतेक, त्याच आल्या.
नक्कीच. आपण म्हणजे आता त्या सिनियर आहेत आणि आपण कामं बघत बघत मोठे होत असतो. सो तू त्यांचे किती म्हणजे क- केलेली कामं म्हणजे मालिका असो किंवा फिल्म असो जे बघितलेस आणि अ, आता असं तुला म्हणजे तुला असं वाटत होतं की त्यांची ही गोष्ट चोरावी किंवा असं काही?
त्यांची प्रत्येक गोष्ट चोरण्यासारखी आहे. एकतर त्यांचा प्रामाणिकपणा, त्या you know, त्या ज्या स्क्रिप्टवरती काम करतात, स्क्रिप्ट त्यांच्या हातात येते तेव्हा आणि ते परफॉर्म करतात. ज्योतिताई पण होत्या आधी, त्यांचं मी ज्योतिताईंचं बघितलं होतं की मी त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकलो आहे. एकतर एक्सप्रेशन्स कसे चेंज करायचे फ्रॅक्शन ऑफ सेकंड. त्या मला नेहमी म्हणायच्या की अमित, प्रॅक्टिस करत राहा, होऊन जाईल एक दिवशी.
त्यांच्याकडनं खूप शिकलो. आणि अ, रो- अ, रोहिणीताई यांना तर लहानपणापासून बघत आलो. अमिताभच्या अमिताभच्या आई होत्या त्या अग्निपथमध्ये. सो फॅब्युलस परफॉर्मन्स त्यामध्ये पण. रोहिणी त्यांचं एक नाटक पाहिलं आहे, हिंदी नाटक मी, ज्यामध्ये त्या जासूस होत्या. त्या नाटकाचं नाव मला आठवत नाही आहे, पण अ, त्यांचं ते नाटक मी <clears throat> नेहरूमध्ये पाहिलं होतं. सो ते तेही लक्षात आहे आणि त्यांना दोन तीनदा भेटलोसुद्धा आहे मी एअरपोर्टवर, पण कधीच अ, त्यां त्यांच्याशी बोलायला गेलो नाही, मी फोटो काढायला गेलो नाही. आज अ, त्या इथेच आहेत माझ्यासोबतच आणि आम्ही स्क्रीन शेअर करतोय. सो खरंच खूप बरं वाटतंय.
आहे, कंदील लागलेला आहे घरी, दिवाळीचा इथे सीन शूट होतोय. सो या वातावरणामध्ये आता पूर्णाजीची एंट्री पुन्हा झालेली आहे आणि नक्कीच प्रेक्षकांना सुद्धा आवडणार आहे. पण अ, खऱ्या आयुष्यात दिवाळीचं काही प्लॅनिंग केलं आहेस का, की यावर्षी दिवाळी कशी करायची?
दिवाळी दरवर्षीसारखीच, फटाके फोडायचे नाही आहेत, पण दोन तीन फटाके आणावे लागतील, कारण माझा मुलगा लहान आहे रिधान. सो चकऱ्या, फुलभाज्या, मग पाऊस, हे दोन तीन फटाके फक्त आणेन मी. आणि दरवर्षी दिवाळीला मी मुंबईच्या बाहेर निघून जातो, कुठल्या हिल स्टेशनला किंवा ब- जंगलात कुठेतरी चांगलं ठिकाण असेल. सो यावर्षीसुद्धा मी बाहेर जाणार आहे, कारण इथे जे पोल्युशन होतं त्यामुळे मला मला अस्थमा आहे, माझ्या आईला अस्थमाचा त्रास आहे. सो ते माझ्या मुलाला व्हायला नको आणि धूर खूप होता इथे, पोल्युशन कंट्रोलमध्ये राहत नाही. आणि अ, प्रत्येकाची इच्छा आहे की त्यांना दिवाळीत फटाके फोडायचे आहेत. मी नेहमी सांगत येतो, सांगत असतो आणि आ- आजही सांगेन की दिवाळी हा जो सण आहे तो दिव्यांचा आहे. मोठमोठे फटाके तुम्ही अम, प- काय ते पन्नास शॉट, शंभर शॉट्स ते लावतात, रस्त्याच्या मधोमध ट्रॅफिक होतो. सो रॉकेट कुठे ना कुठे कोणाच्या घरात शिरतं आणि मग आग पण लागते तिथे. सो ते जमलं तुम्हाला तर जरा कमी करा. मी असं म्हणणार नाही तुम्ही बंदच करा, जरा कमी करा. आज कमी कराल, पुढच्या वर्षी अजून जरा कमी होईल, आपलं एअर पोल्युशन कमी होईल, नॉईस नॉईस पोल्युशन कमी होईल. जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांना पण खूप त्रास होतो त्यां त्याचा. सो आपण त्यांचीही काळजी घेऊ, त्यांनाही हॅपी दिवाळी सांगू आपण.
नक्कीच तुझे चाहते तुला फॉलो करतात, हे सुद्धा ऐकतील तुझं. So thank you so much आम्ही आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. अ, दिवाळीला भेटतच राहूया आप- आपण आणि तुला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.